एक मोठी अपडेट बघूयात. जम्मू काश्मीर पहिल्यांदाच रणजी ट्रॉफीच्या अंतिम फेरीमध्ये पोहोचला. 67 वर्षांत जम्मू काश्मीर पहिल्यांदाच अंतिम फेरीमध्ये पोहोचला आहे. 2 वेळच्या माजी विजेत्या बंगालचा 6 गडी राखून पराभव केला. गोलंदाज आकिब नबी हा विजयाचा शिल्पकार ठरलाय. एकूण 9 बळी घेत बंगालच्या फलंदाजीचे कंबरडही यामध्ये मोडलेला आहे. गोलंदाज अकीब नबी हा विजयाचा शिल्पकार ठरलाय. अधिक जाणून घेऊयात, प्रतिनिधी अनौष्का जोशी आपल्याशी जोडली गेलेली आहे. अनौष्का, अधिकची अपडेट.
नक्कीच माधुरी, रणजी ट्रॉफीत 67 वर्षानंतर जम्मू काश्मीरने पहिल्यांदाच अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. बंगालचा 6 गडी राखून पराभव झाला आहे आणि IPL star Abdul Samad हा 30 धावांवर नाबाद राहून त्याने संघाला हा विजय मिळवून दिलेला आहे. कल्याण येथे खेळल्या गेलेल्या रणजी ट्रॉफीच्या दुसऱ्या उपांत्य फेरीच्या सामन्यात जम्मू काश्मीरने 2 वेळच्या माजी विजेत्या बंगालला 6 गडी राखून त्यांचा पराभव केला आहे. महत्त्वाचं म्हणजे बंगालच्या संघात दिग्गज खेळाडू मोहम्मद शमी, आकाशदीप यांचा सुद्धा समावेश होता, पण समावेश असून सुद्धा जम्मू काश्मीरला हा पहिल्यांदाच अंतिम फेरीत त्यांनी प्रवेश करत विजय मिळवला आहे.
हो अनौष्का, धन्यवाद या माहितीसाठी.